एकनाथ शिंदे आणि शरद पवार यांच्यात बंद दारा दाराआड चर्चा. मुंबई. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात महत्त्वाची आणि मोठी घडामोड आज बघायला मिळाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांची आज सह्याद्री अतिथीगृह येथे भेट झाली. दोन्ही नेत्यांमध्ये महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत अतिशय महत्त्वाची चर्चा झाली. या बैठकीत काही राजकीय चर्चा झाली याबाबतची माहिती अद्याप समजू शकली नाही. पण राजकारणातील दोन्ही मोठे नेते भेटल्यावर राजकीय चर्चा न होणे हे शक्य नाही. दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास वीस मिनिटं चर्चा चालली. या दोन्ही नेत्यांमधील राजकीय चर्चा समजू शकली नाही, पण या बैठकीतली औपचारिक चर्चेविषयी महत्त्वाची माहिती समोर आली आहे. दोन्ही नेत्यांमध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा झाली. राज्यात मराठा आरक्षणावरून वातावरण तापलं आहे. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा सरकारला इशारा दिला आहे. मनोज जरांगे हे पुन्हा एक एकदा उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या उपोषणाचा हा तिसरा दिवस आहे. मराठा समाजाला कुणबी नोंदीच्या आधारावर कुणबी आरक्षण मिळावे, तसेच कुणबी नोंदीत सापडलेल्या नागरिकांच्या स सगळे सोयऱ्यांनी कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात यावे अशी मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या सगळे सोयऱ्याच्या मुद्द्यावर जास्त आग्रही आहेत, पण त्यांच्या या मागणीला ओबीसी नेत्याचा विरोध आहे. त्यामुळे राज्य सरकारसमोर मोठा पेच निर्माण झाला आहे. याच मुद्द्यावरून शरद पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आज मुंबईत सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक पार पडली. या बैठकीत मराठा समा मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मार्ग काढण्यासाठी चर्चा झाली. मराठा ओबीसी आरक्षणाच्या वादावर शरद पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात वीस मिनिटे बंद दाराआड चर्चा झाली. मनोज जरांगे आणि ओबीसी नेत्यांनी सरळ जे सरकारनं जे आश्वासन दिलं होतं याबाबत चर्चा नसल्याने विरोधी पक्षात नाराजी होती. पण आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यात जातीय तेढ निर्माण होऊ नये यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शरद पवार यांनी चर्चा केली. आगामी या काही दिवसात पुन्हा सर्वपक्षीय बैठकीचे निमंत्रण विरोधकांनाही देणार असल्याचंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी शरद पवार यांना आश्वासन दिले. याचाच अर्थ आता असा की सरकार पुन्हा या मुद्द्यावर तोडगा काढण्यासाठी सर्वपक्षीय बैठक बोलवण्याची शक्यता आहे. या बैठकीला कदाचित शरद पवार हे उपस्थित राहण्याची शक्यता आहे. धन्यवाद.